हाय फ्रेंड्स, तुम्हाला कट मार ड्रेस शिवताना कट मारायला प्रॉब्लेम येत आहे का? हा जो सिम कट आहे तो मारायला प्रॉब्लेम येत आहे का? जर येत असेल तर आपण दाखवणार आहोत तो सोप्या पद्धतीने कसा मारायचा. तुम्हाला फिटिंगला प्रॉब्लेम येत आहे का? तर फिटिंगलाही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आवर्जून पूर्ण व्हिडिओ बघा, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. अशा प्रकारे मी टॉप शिवलेला आहे, हे बघू शकता. हा फायनल लुक आहे त्या टॉपचा. 3/4 स्लीव्ह आहेत, हे बघू शकता. आता आपण जेव्हा कट मारणार आहेत, कट कसे मारायचे आणि फिटिंगला जर काखेमध्ये काचत असेल किंवा ओढला जात असेल ड्रेस तर तो कशामुळे ओढला जातो किंवा कट कसे मारायचे हे आपण पाहूया. चला तर मग. हाय फ्रेंड्स, तुम्हाला ड्रेसचा फिटिंगचा प्रॉब्लेम येत आहे का? कट मारायला प्रॉब्लेम येत आहे का? जर येत असेल तर हा मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर करतेय. तुम्ही ही स्ट्रिक्ट यूज करू शकता आणि ह्या स्ट्रिक्टने कटही खूप सुंदर येतात आणि फिटिंगचाही प्रॉब्लेम येत नाही. आता माझे जे आहे ती मार्जिन आहे 5 सेंटीमीटर. हे 5 सेंटीमीटर मार्जिनवर तुम्हाला दाखवते, डार्क चॉक घेतलेला आहे मी. 5 सेंटीमीटर मार्जिन आहे, मी मार्जिन कंटिन्यू करते, हे बघू शकता. आता इथे माझी मार्जिन मी कंप्लीट केलेली आहे. 5 सेंटीमीटर शिलाई मार्जिन आहे, पण सीटचा जो पॉइंट असतो आपला तिथे आपल्याला 5 सेंटीमीटरचे शिलाई मार्जिन ठेवली तर कट मारायला त्रास होतो. त्याच्यामुळे मी सीटला फक्त आणि फक्त 4 सेंटीमीटर मार्जिन ठेवलेली. पूर्ण ड्रेसलाही तुम्ही 4 सेंटीमीटर शिलाई मार्जिन ठेवू शकता, पण ज्यावेळेस तुमचा ड्रेस कॉटनचा असतो त्यावेळेस जर शिलाई मार्जिन तुम्ही 4 सेंटीमीटर ठेवली तर फिटिंगला प्रॉब्लेम येतो, जेणेकरून आपण फिटिंग केल्याच्या नंतर मार्जिन उसवायसाठी जागा पाहिजे आतमध्ये. तर ज्या वेळेस आपल्याला ड्रेस फिटिंग करायचा आहे हे तुम्हाला बघू शकता, मी ड्रेस तुम्हाला मार्किंग करून दाखवलेली आहे. तर याच्यासाठी मी 5 सेंटीमीटर मार्जिन सोडली होती, त्याच्यामुळे मी 5-5 ची मार्किंग करून घेतलेली आहे. जिथं सीट मार्किंग आहे तिथे मी 4 सेंटीमीटर मार्किंग केलेली आहे, जेणेकरून कट मारायला प्रॉब्लेम यायला नको म्हणून. कारण 5 सेंटीमीटरचे जर आपण मार्जिन ठेवली तर कट मारायला खूप प्रॉब्लेम येतो. अशा वेळेस आपल्याला इथे 4 सेंटीमीटर आपण ठेवू शकतो, कुठे छातीमध्ये, पण खाली कटच्या तिथे आपण कमी करू शकतो मार्जिन, पण जास्त ठेवता येत नाही, जेणेकरून कट आपले व्यवस्थित व्हायला हवेत. आता मी हे 5 सेंटीमीटर मार्जिन करून घेतलेले आहे. तसेच मी अपोजिट भागालाही 5 सेंटीमीटरचे मार्जिन करून घेते, बरोबर.
5 सेंटीमीटरची मार्जिन करून घेतलेली आहे अपोजिटलाही. मी तुम्हाला दाखवते, हे बघू शकता. हे मी आहे असंच ठेवलंय, फक्त पूर्ण टोटली पलटी करून मार्किंग केलेली आहे. हे तुम्ही दिसत आहे तुम्हाला, इथे आहे. मी डार्क चॉक करतेय नेक या साईडला, हे बघू शकता तुम्ही. तर मी हे मार्किंग केलेलं आहे, हे दिसत आहे तुम्हाला. हे मी दोन्ही साईडचे मार्किंग माझी करून झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही. ह्या साईडची ही माझी मार्किंग करून झालेली आहे, ह्या साईडची मार्किंग करून झालेली आहे. तर ह्या कापडाला बटर क्रेपचं कापड अस्तर आलं होतं, तर मी बटर क्रेपच्या कापडाने फिटिंग प्रॉपर बसत नाही म्हणून मी हाफ अस्तर कॉटनचं लावलंय. हे बघू शकता तुम्ही. हे फुलही तुम्ही यूज करू शकता. तर मी ही फिटिंग कशी करायची ते तुमच्याशी शेअर करते. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि तुम्हाला फिटिंगला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. प्रत्येक टिप्स मी शेअर करतेय. आता मी फिटिंग तुम्हाला ड्रेसची शेअर करतेय. जे आपले मार्जिन आहे, मार्किंग केलेले आहे आपण मार्जिनवर, त्या मार्किंगवर बरोबर शिलाई घ्यायची. इथे बघू शकता तुम्ही, जिथे आपण सीट उंचीचा छटका मारलेला आहे त्या छटक्यानुसार आपण आहे त्या मार्किंगवर पूर्णपणे 5 सेंटीमीटरवर पूर्ण शिलाई मारून घेतोय. ही शिलाई मारून घेतली. आता ही मी पूर्णपणे शिलाई मारून घेते. मी स्लीव्हजलाही 5 सेंटीमीटरचीच मार्जिन ठेवलेली आहे. तुम्ही स्लीव्हजलाही 5 सेंटीमीटरवर शिलाई मार्किंग केलेल्याप्रमाणे 5 सेंटीमीटर मी शिलाई मारून घेत आहे पूर्ण टोटली. आता हे मी पूर्ण शिलाई मारून घेते. आता ज्या वेळेस आपल्याला कस्टमरला ड्रेस द्यायचा असतो त्यावेळेस एक प्रॉब्लेम होतो. सिंथेटिक ड्रेस मटेरियल असेल, पॉलिस्टर असेल किंवा बिना आकसणारा ड्रेस असेल आहे तर फिटिंगवर प्रॉब्लेम येत नाही. पण जर कॉटनचा ड्रेस असेल तर ज्या वेळेस आपण पाण्यामध्ये घालतो आणि धुतो त्यावेळेस खूप आकसतो. त्याच्यासाठी आपण जिथे आपण पहिलं लॉक केलेलं आहे मार्किंगला तर तिथेच परत लॉक करून आतल्या साईडने अजून एक स्टिचिंग द्यायचं आहे. हे स्टिचिंग तुम्ही दिलं, अजून एक शिलाई पूर्णपणे आपण हातापर्यंत मारत आहोत, कारण ड्रेसला जास्त शिलाई मार्जिन असते परंतु शिलाई जास्त मारता येत नाहीत आपल्याला.
आता हे जे तुम्ही मार्किंग दिसत आहे का तुम्हाला, एका शेजारी एक शिलाई मारल्यात मी, तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. आणि आपल्याला प्रॉपर फिटिंगसाठी एक गरजेची गोष्ट तुम्हाला सांगते की ह्या साईडला जे अंतर आहे ते कमी असतं आणि आतल्या साईडला छाती जास्त असते, कमर बारीक असते आणि परत सीट पशी जास्त असतं. तर आपला बॉडी शेप जो आहे हा अशा शेप मध्ये असतो. तर मग याच्यासाठी आपल्याला मधला जो डिस्टन्स आहे हा आकसलेला असतो, त्याच्यासाठी आपल्याला छटके मारायचे आहेत. ते कुठे, आपण जे मार्किंग ठेवलेलं आहे, मार्जिन करून घेतलेलं आहे, शिलाई मार्जिन आपण ठेवलेलं आहे 5 सेंटीमीटर. हे असे आपल्याला कात्रीने पूर्णपणे छटके मारून घ्यायचे आहेत सीटच्या छटक्यापर्यंत. हे तुम्ही बघू शकता. तुम्हाला कात्रीने नाही मारता आले तर तुम्ही एक एक ही असा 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 मारू शकता. हे बघू शकता, ह्या साईडने हाफ आणि ह्या साईडने हाफ. आता मी मारत आहे, मला येत आहे. किंवा छटक्याची कात्री मार्केटमध्ये मिळते, झिगझॅग कात्री मार्केटमध्ये मिळते, तीही तुम्ही आणू शकता. जर आपण असं फिटिंग छटके मारले तर फिटिंग प्रॉपर बसतं, जेणेकरून आपलं फिटिंग काखेमध्ये ओढलं जात नाही. ह्याच्यासाठी तुम्ही पूर्णपणे कधीही छटकाच मारणं गरजेचं आहे. जर तुम्ही छटका नाही मारला तर काखेमध्ये जो म्हणजे काचल्यासारखं होतं ते प्रॉब्लेम होतो, तो होणार नाही. तर मी दुसऱ्या साईडची फिटिंग करून घेते. दुसऱ्या साईडची फिटिंग करून घेते. माझे 5 सेंटीमीटरची मार्जिन आहे, त्याच्यावर मी मार्किंग करून घेतलेली आहे. कशी करायची तेही तुमच्याशी शेअर केलेली आहे. आणि आता याच्यावरही पूर्णपणे हे मी दुसऱ्या साईडचे हे टिपा मारून घेतलेल्या आहेत मार्किंगच्या. आता मी दुसऱ्या साईडला परत तुम्हाला छटके मारायचे दाखवते, तुमच्या लक्षात आलं असेल नसेल आलं हेही बघू शकता तुम्ही. आता मला सवय झाल्यामुळे मी बरोबर कात्रीने छटके मारू शकते. तुम्हाला प्रॉब्लेम्स येत असतील तर तुम्ही एक एक करून छटका मारा. ह्या छटक्याने प्रॉब्लेम्स काय होतो, ज्या वेळेस आपला कापड आकसणार असतं, कधी कधी कॉटनचे कापड पूर्ण असं आकस ताण बसला तर फाटलं जातं आणि ह्या छटक्यामुळे डिस्टन्स वाढतो, त्याच्यामुळे ते कापड फाटण्याचा संभव खूप कमी असतो. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे छटके मी मारून घेतलेले आहेत. आता मला कट मारायचे आहे. तर कट मारण्यासाठी तुम्हाला सीट घेरापासूनचं अंतर चेक करायचं आहे, हे बरोबर आहे का माझं बरोबर आहे. तसेच त्याही साईडचं तुम्हाला कटचं अंतर चेक करायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, माझं टोटली अंतर दोन्ही साईडचं बरोबर आहे. कधी कधी जर तुमचं कापड लूज असेल तर कधी थोडंफार कटिंग मध्ये लूज काय कमी जास्त प्रमाण होतं, ते ज्यावेळेस तुमचं कमी जास्त प्रमाण होईल त्यावेळेस तुम्ही ते अंतर ज्या साईडला जास्त आहे ते कटिंग व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता मी कट कसे मारायचे दाखवते तुम्हाला. आपण ज्या जागेवरून स्टार्ट करतो, आता मी ह्या एका कोपऱ्यावरून स्टार्ट करते कटच्या खालच्या साईडला. तर ह्या कोपऱ्यावरून ही पूर्ण आहे आपले ड्रेस, हा पूर्ण ड्रेस आहे, हा खालचा कोपरा आहे. ह्या कोपऱ्यावरून मी कट मारायला सुरुवात करत आहे. एका कोपऱ्यावरून 1 सेंटीमीटरचा कट मारत आहे. एक वेळेस आधी फोल्ड मारायचे 1 सेंटीमीटर, तसेच अजून एक वेळेस मारायचे 1 सेंटीमीटर. हे झालं आपलं 2 सेंटीमीटर. तर बऱ्याच जणांना कट मारायला प्रॉब्लेम येतो, तुम्ही हा व्हिडिओ बघा, तुम्हाला बिलकुल प्रॉब्लेम येणार नाही. आणि शेवटपर्यंत बघा, प्रत्येक ट्रिक मिस करू नका, जेणेकरून तुम्हाला कटला जर प्रॉब्लेम येत असेल तर तो येणार नाही. आणि आपला चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर करा, नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दिसतील, जे मी शेअर करणार आहे तुमच्याशी ते तुम्हाला दिसेल. आवडल्यास लाईक शेअर करा. काही प्रॉब्लेम्स असतील तुमचे तर तुम्ही कमेंट करूनही मला विचारू शकता. आता मी कट मारत आहे, तर कट माझा खालच्या साईडला एंडला आलाय, हे बघू शकता तुम्ही. तर इथे मला परत आपण ज्या खालच्या साईडला आपण 2 सेंटीमीटर फोल्ड केलं त्याच प्रकारे इथेही आपल्याला 2 सेंटीमीटर फोल्ड करायचं आहे, जिथे येणार आहे कोपरा तिथे. हे मी सुई खालीच ठेवलेली आहे, सुई न उचलता मी पूर्णपणे 2 सेंटीमीटरची फोल्ड मारलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, तर मी सुई कसलीच उचललेली नाहीये. आता हे पूर्णपणे मी हे बघू शकता, हा एक साइडचं मी मारून घेतलेला आहे फोल्ड मारून. इथे कोपऱ्याला आलोत आपण ड्रेसच्या, तर इथे मी 2 सेंटीमीटर फोल्ड मारून घेतली आहे, तशाच इकडे कट मारत जातीये. तर आता तुम्ही जेव्हा कटच्या तिथे येता तिथे तुमचा प्रॉब्लेम्स असतो. तो प्रॉब्लेम्स काय करायचं की बाबा आपल्याला कट व्यवस्थित बसत नाहीये, चिमटे पडतायत, प्लेट्स पडतायत, अशा वेळेस आपण इथूनच मॅनेज करायचा तो कट. थोडासा खाली आहे 10 सेंटीमीटर, तिथूनच मॅनेज करायचा तो कट. हे बघू शकता मी मॅनेज कशी करतेय. हे बघा, हे माझा कट आहे, मी मॅनेज कशी करतेय.
हे बघा, इथे प्लेट्स येते का नाही येते, पूर्ण प्लेन करून घ्यायचंय आणि आपलं अंतर कटचं सोडायचं नाहीये, बिलकुल कटचं अंतर सोडायचं नाहीये. इथे आलात तुम्ही बाहेरच्या साईडने तुम्हाला दिसत आहे शिलाई किती परफेक्ट दिसतीये, खूप सुंदर फिनिशिंग येते. आता इथे आलात तुम्ही, हे बघा ह्या साईडचा हा पोर्शन आहे, ह्या साईडचा हा पोर्शन आहे. आता मी सुई खालीच ठेवते, इथे कट मारत आला तुम्ही ही सुई कसलीच उचलायची नाही, फक्त ड्रेस फिरवायचा दाब उचलून. ड्रेस मी फिरवून घेतलेला आहे, तुम्हाला दिसतंय. काही प्रॉब्लेम्स असतील आवर्जून कमेंट करा. हे बघा दुसऱ्या साईडची 2 सेंटीमीटर मी फोल्ड मारलेले आहे, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम्स यायला नको. तुम्हाला दिसत आहे का? हे बघा इथे मी पूर्ण प्लेट्स मारून घेतलेली आहे. हा पूर्ण पोर्शन असा कंप्लीट झालेला आहे. तर इथे आपल्याला जर कापड खूप पातळ असेल, इथे आपण दुसरं कापडही यूज करू शकतो थोडस लॉकच्या तिथं. आता हे मी पूर्णपणे टिप मारून घेतलेले आहे, परत सुई उचलली नाही, सुई आहे तिथंच आहे. आणि खालचा कट मी आता कव्हर करते. मिनिमम आपल्याला 1 सेंटीमीटरचा कट मारायचा आहे साईडचा, 1 ते 1.25 सेंटीमीटर. कापड जाड असेल तर प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे 1.25 सेंटीमीटर पर्यंत तुम्ही मारू शकता. हे बघा आता इथे जर तुम्हाला असं क्रॉस जात असेल असं पूर्ण असं हे करून घ्यायचं आणि इथे जे फुगा येतोय तो पूर्णपणे हाताने दाबून घ्यायचा. बाहेरच्या साईडला बिलकुल प्लेट दिसता कामा नये, आतमध्ये थोडीफार दिसली तरी काही प्रॉब्लेम्स येत नाहीत, फक्त बाहेरच्या साईडने फिनिशिंग व्यवस्थित पाहिजे. इथे आला की डबल फोल्ड मारायचा आहे, रेग्युलर आपण मारतो तसं बघू शकता. इथे आला परत सुई कसलीच उचलायची नाहीये. एक लक्षात घ्या, कोपऱ्यांना मी कुठेही सुई उचलत नाही, फक्त आणि फक्त दाब उचलून मी फिरवतीये. कोपऱ्यांना जर तुम्ही सुई उचलली तर कोपऱ्यांचं फिनिशिंग खूप खराब येतं, हे खराब नको यायला, त्याच्यामुळं कोपऱ्यांना आणि कटच्या तिथे कुठेही सुई उचलायची नाही. एकदा कट चालू केला तुम्ही की सुई कुठेही उचलायची नाही, फक्त ज्यावेळेस फिरवायचंय आपल्याला कट त्यावेळेस फक्त दाब उचलून कट फिरवायचा आहे. बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम्स असतात की कट आधी मारून घेतात नंतर फिटिंग करतात, किंवा फिटिंग आधी करतात नंतर कट मारतात. हे असं न करता आधी फिटिंग पूर्णपणे करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर कट मारायचे आहे. सेम प्रोसिजरने मी कट मारत आहे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. हा मी पूर्ण ड्रेसला कट मारून घेतेय.
हे बघू शकता तुम्ही. आता मी परत दुसऱ्या कट पाशी येते, 10 ते 12 सेंटीमीटर आधीच थांबतीये. हे बघू शकता तुम्ही, असं दिसतंय. हे या साईडला हे कापड आणि ह्या साईडला हे कापड केलं मी. इथे मी कट मॅनेज करून घेतीये. स्क्वेअर आला पाहिजे, शिवाय फुगा नाही आला पाहिजे आणि अंतरही आपलं 1.5 सेंटीमीटर, सॉरी 1.25 सेंटीमीटर किंवा 1 सेंटीमीटर राहिलं पाहिजे. इथं आला कसलीही सुई उचलायची नाहीये कटच्या तिथे, पूर्ण फक्त कापड दाब उचलून फिरवायचं आहे. हे बघू शकता मी दुसऱ्या साईडचा कट मॅनेज करून घेत आहे. मी दुसऱ्या साईडचा कट मॅनेज करून घेतलेला आहे. आता मी पूर्णपणे खालीपर्यंत कट मॅनेज कसा करायचा ते पण दाखवते. आता इथे पिळतोय कापड आणि हे कापड पिळून द्यायचं नाहीये, प्रत्येक कट पिळतोच, कारण खालचा आपला ब्रॉडनेस जो असतो कटचा तो मोठा असतो आणि वर सीटच्या तिथे थोडा बारीक असतो, त्याच्यामुळे तो क्रॉस येतो, त्यामुळे ते पिळला जातो. आपण बघू शकता आता मी हे मॅनेज करून कट 1 सेंटीमीटरचा मारलेला आहे. कुठंही कट फुगून द्यायचा नाही, जेणेकरून बाहेरच्या साईडला मिनिमम फुगून द्यायचा नाही. हे बघा इथेही पिळून पडतो, त्याच्यामुळे मी फोल्ड मारते आधी. फोल्ड मारल्याच्या नंतर हा जो फुगा येतो तो आतमध्ये दाबतीये आणि 1 ते 1.25 सेंटीमीटर मी आतमध्ये स्टिच करून घेत आहे. जे आपलं प्रॉपर अंतर घेतलं, तुम्ही 1 घेतला असेल तर 1, 1.25 घेतला असेल तर 1.25, असं पूर्णपणे हे कट मॅनेज करायचं आहे. आता मी जिथे स्टार्ट केला होता कट, मी तिथपर्यंत आलेली आहे. हे बघू शकता इथे लॉक केले मी. आता हे कटच्या शेवटी लॉक केले, आतापर्यंत मी लॉक कुठेही केलेलं नाहीये. आता हे जे आहे, आता आपण वरच्या साईडला टिप मारली होती, हे तुम्ही बघू शकता, वरच्या साईडला टिप मारली होती इथे. आता मी खालच्या साईडला पण टिप मारणार आहे. आताही मी बिलकुल सुई उचललेली नाहीये. कट स्टार्ट करताना जेव्हा सुई आपण कपड्यामध्ये टिप मारायला सुरुवात करतो तेव्हापासून कट पूर्ण होईपर्यंत कुठेही सुई उचलायची नाहीये ड्रेसवरची. हे बघू शकता तुम्ही, मी सुई कुठेही उचलत नाही, फक्त दाब उचलून कापड फिरवते. माझा दाब उचलायचा जो आहे तो पायामध्ये आहे, बऱ्याच जणांचा इथे असतो, तो उचलू शकता तुम्ही, मशीनच्या मागच्या साईडचाही उचलू शकता.
ते कटच्या तिथं आलो आहे तसं पूर्ण एंड पर्यंत यायचं. तिथं आलो पूर्ण फिरवायचं सुई, फक्त सुई बिलकुल उचलायची नाहीये. पूर्णपणे सुई न उचलण्याची काळजी घ्यायची. जर तुम्ही सुई उचलली तर पूर्ण फिनिशिंग खराब येतं. जेव्हा आपण कट मारतो तेव्हा पहिल्या पूर्ण कट मारताना आपण मॅनेज केलेले असतात फुगे, त्याच्यामुळे नेक्स्ट टाइमची जी टिप मारतो त्यावेळेस बिलकुलही त्याच्यामध्ये कसलाच प्रॉब्लेम येत नाही. आपण फटाफट ती टिप मारू शकतो. आता माझी ही टिप पूर्णपणे मारून झालेली आहे. मी तुम्हाला कट कसा आलाय ते दाखवते. हे बघू शकता तुम्ही, हे बघा फायनल लुक, एकदम सुंदर असा कट आलेला आहे. हे बघू शकता, एकदम कोपराही एकदम परफेक्ट आलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, इथेही पूर्णपणे बघा किती सुंदर फिनिशिंग आलेला आहे. कुठे सीटच्या तिथल्या कटसाठी किती सुंदर फिनिशिंग आलेला आहे की कुठे प्लेट्स नाही दिसत, कुठे काहीच नाही. हे बघू शकता कट तुम्ही, बिलकुल फिनिशिंग प्रॉपर आलेला आहे.